गुरुचरित्र ग्रंथ पारायणात तुम्ही ऐकलेलं असेल किंवा गुरुचरित्र ग्रंथात तुम्ही वाचलेलं असेल, ज्या वेळेला देव आपल्यावर कोपतात तेव्हा आपले गुरु आपलं रक्षण करतात, पण ज्या वेळेला गुरु आपल्यावर कोपतात त्यावेळेला देवही काही करू शकत नाही. तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करता किंवा गजानन महाराजांची सेवा करता, साईबाबांची सेवा करता किंवा दत्त महाराजांची सेवा करता, अगदी मनापासून सगळ्या गोष्टी करताय, पण तुम्हाला त्या सेवेचा अनुभवच येत नाहीये. तर कुठेतरी तुम्ही समजून जायचं की आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा होत नाहीये, कुलदेवीचा मानपान होत नाहीये, कुलदेवीचा कुळाचार आपल्या घरामध्ये होत नाहीये, म्हणून या सेवेचे आपल्याला अनुभव येत नाहीयेत. आणि कुलदेवीचा मानपान न करता तुम्ही कितीही जरी कोणत्याही देवाची, कोणत्याही गुरूंची सेवा केली तर कोणत्याच सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही किंवा कोणत्याच सेवेचे अनुभवसुद्धा तुम्हाला येणार नाहीत. तुम्ही म्हणाल असं कसं काय? कारण ज्याही काही आपण सेवा करतो, उपाय करतो किंवा कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला यश हवं असेल, आपल्या घरामध्ये सुखशांती हवी असेल, आपल्या मुलाबाळांचे व्यवस्थित लग्न व्हावेत, वेळेवर लग्न व्हावेत, त्यांना संतान प्राप्ती वेळेवर व्हावी, यासाठी सर्वप्रथम आपली कुलदेवी, कुलदैवत आणि आपले पित्र यांची सेवा आपल्याला करायला हवी. तेव्हाच आपण आपल्या गुरूंच्या ज्या सेवा करतोय किंवा इतर जे उपाय करतोय त्याचे रिझल्ट आपल्याला दिसू लागतात. त्यामुळे आपल्या घरात कुलदेवीचा कायम वास राहावा, आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होऊन आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहावं, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा प्रेम राहावं कुलदेवीच्या आशीर्वादाने, यासाठी या नवरात्रीपासून मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये तुम्ही आवर्जून करा. यापूर्वी कधीही तुम्ही मंगल कलशाची स्थापना आपल्या घरात केली नसेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये जर महिला नसतील, तुम्ही पुरुष असाल तर तुम्ही सुद्धा आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. तुम्ही रेंटच्या घरात राहताय, तुम्ही स्वतःच्या घरात राहताय, तुमचं मूळ घर एक आहे, तुम्ही नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त दुसऱ्या शहरात, बाहेर देशात राहताय तर तिथे सुद्धा तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता, कारण हा मंगल कलश आपल्या कुलदेवी स्वरूप आहे. नवरात्रीत तुम्हाला जर सुतक वगैरे काही अशा अडचणी आल्या तर त्यानंतर कधीही तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला मंगल कलशाची आपल्या घरात स्थापना करू शकता किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या वारी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता किंवा एखादा कोणता शुभ दिवस असेल, कोणता सण असेल तर त्या दिवशी तुम्ही स्थापना केली तरी सुद्धा चालू शकते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना केली तर अतिशय उत्तम, पण त्या दिवशी घटस्थापना वगैरे असते, कामाची घाई गडबड असते, त्या दिवशी झालं नाही तर तुम्ही पंचमीला म्हणजे पाचव्या माळेला, सातव्या माळेला, आठव्या माळेला म्हणजे अष्टमीला, नवमीला किंवा दसऱ्याला मंगल कलशाची स्थापना केली तरी सुद्धा चालू शकते. मंगल कलशाची स्थापना जेव्हा आपण सकाळी देवपूजा वगैरे करतोय, आपली देवपूजा झाली की करून घ्यायचं आहे, पण सकाळच्या वेळी तुम्हाला घाई गडबड आहे कामाची, शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकता. मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी सर्वप्रथम एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे.
कुंकू घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं, कुंकाची पेस्ट करून घ्यायची आणि त्या कुंकवाने तांब्याच्या तांब्यावर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उभ्या पाच रेषा ओढायच्या आहेत खालून वरी. आता तुम्हाला जर स्वास्तिक काढायचं नसेल तर तुम्ही फक्त कुंकवाने उभ्या पाच रेषा ओढल्या तरीसुद्धा चालतं. मंगल कलश हा देवघरात खालीच ठेवायचा नसतो, मंगल कलशाला नेहमी आसन द्यायचं असतं. त्यामुळे एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, त्या तांदूळावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर आपल्याला हा मंगल कलश ठेवायचा आहे. त्यानंतर या कलशात देवपूजेसाठी आपण जे पाणी वापरतो ते पाणी टाकायचं आहे, स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी, एक फूल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाच खाऊची पानं म्हणजेच नागवेलीची पानं किंवा पाच आंब्याची पानं तुम्ही ठेवू शकता. आंब्याची पानं जर यामध्ये ठेवली तर ती जास्त दिवस टिकतात आणि खाऊची पानं तिसऱ्या चौथ्या दिवशी बदलावी लागतात. मंगल कलशावर ठेवण्यासाठी जो आपण नारळ वापरतो तो आपल्याला कोणी दुसऱ्यांनी ओटीमध्ये दिलेला नसावा किंवा सत्कार समारंभामध्ये तो नारळ आपल्याला मिळालेला नसावा. स्वतःच्या पैशाने जे आपण कष्ट करून तुम्हाला पगार मिळतो किंवा तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल त्याच्यामधून तुमची जी कमाई होते त्या पैशातून एक नारळ आपल्याला विकत आणायचा आहे आणि ते या कलशावर ठेवायचं आहे. कलशावर जे आपण नारळ ठेवतो ते पाणी आटलेलं नसावं किंवा खूप जुनं वाळलेलं नारळ नसावं, पाणीदार नारळ या कलशावर ठेवायचं आहे. आता तुमच्या भागामध्ये जसं नारळ मिळतं तसं तुम्ही ठेवू शकता. जसं की बऱ्याच भागांमध्ये केसांसहित नारळ मिळतं तर तुम्ही तसं ठेवू शकता किंवा बऱ्याच भागामध्ये फक्त एक शेंडी ठेवलेली असते आणि बाकीचे केस काढलेले असतात, तसं नारळ तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालतं. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की तुमच्या नारळाला तर कोंब फुटलेला आहे, मग कोंब फुटलेला नारळ कलशावर ठेवायचा आहे का? असं काहीही नाहीये. हा माझ्या देवघरातला मंगल कलश आहे आणि तो मी परत आज बदलणार होते, म्हणजे त्यातलं पाणी वगैरे सगळं चेंज करणार होते, तर म्हटलं चला व्हिडिओ पण बनवून घेऊया, म्हणून मी जसं माझ्या देवघरात करते तेच मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कलशावर नारळ ठेवायचं, त्या नारळाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फूल असेल तर ते अर्पण करायचं, नमस्कार करायचा. अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना करताना तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र कंटिन्यू आपल्याला म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला जे वाटतं की आपल्या घरामध्ये माझ्या कुटुंबामध्ये हे हे सकारात्मक बदल मला हवे आहेत, जसं की माझ्या मुलाचा उद्योगधंदा व्यवसाय खूप चालू दे किंवा माझ्या मुलाची मुलीची तब्येत चांगली होऊ दे, त्यांना उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळू दे, किंवा तुमच्या घरात कोणी नोकरी करणार असेल तर त्यांची नोकरीमध्ये प्रगती होऊ दे, माझ्या कुटुंबात एकोपा प्रेम राहू दे, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत आपल्या संसाराबद्दल आपल्या घराबद्दल त्यासुद्धा तुम्ही मनातली मनामध्ये बोलल्या, कुलस्वामिनीला प्रार्थना केली की या सगळ्या चांगल्या गोष्टी माझ्या घरात माझ्या कुटुंबामध्ये व्हाव्यात म्हणून मी मंगल कलशाची स्थापना करत आहे तरीसुद्धा चालतं. आणि त्यानंतर हा मंगल कलश आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे.
आता प्रश्न येतो की देवघरामध्ये मंगल कलश कुठे ठेवावा. सर्वप्रथम मी तुम्हाला माझं सांगते. माझ्या देवघरामध्ये eighty percent most of the time तुम्हाला माझी जी कुलदेवी आहे, कुलस्वामिनीची मूर्ती आहे, त्यांच्या डाव्या हाताला तुम्हाला हा मंगल कलश बघायला मिळेल. पण असं काही नाही मी कायमच तिथे ठेवते असं काही नाही. कधी कधी माझ्या कुलस्वामिनीच्या उजव्या हाताला सुद्धा मी हा मंगल कलश ठेवते. आता बरेच जण असं म्हणतात की देवघरामध्ये देवी देवतांच्या डाव्या हाताला मंगल कलश ठेवला म्हणजे ते अशुभ असतं. असं काहीही नाही. माझा मंगल कलश एट्टी पर्सेंट कुलदेवीच्या डाव्या हातालाच ठेवलेला असतो आणि असाच ठेवायला हवा हे सुद्धा म्हटलं जातं. याचे आपल्याला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतात आणि त्याचा अनुभव मी स्वतः घेत आहे. पण तुमच्या मनामध्ये काही मिथ असेल की नाही हे अशुभ आहे, असं कुठे असतं का, तर तुम्ही देवी देवतांच्या उजव्या हाताला देवघरामध्ये मंगल कलश ठेवला तरीसुद्धा चालतो. बरेच जण असंच करतात की भीतीपोटी नाही, डावी दिशा अशुभ आहे, उजवी दिशा शुभ आहे म्हणून तिथेच ठेवायचा. तुमच्या मनात असे विचार असतील तर तुम्ही देवी देवतांच्या उजव्या बाजूला सुद्धा हा कलश ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरात ईशान्य कोपऱ्याला सुद्धा तुम्ही हा मंगल कलश ठेवू शकता. मी तर तुम्हाला असं सुचवेल की तुमच्या देवघरामध्ये जिथे तुम्हाला सोयीस्कर पडतं की इथे मी मंगल कलश ठेवला तर तो वाकडा होणार नाही, पडणार नाही, त्याला हात लागणार नाही, त्याच्यावरचं नारळ पडणार नाही, अशा तुमच्या सोयीनुसार जरी तुम्ही देवघरामध्ये मंगल कलश ठेवला तरीसुद्धा चालेल. कारण देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. तुम्ही मंगल कलश देवघरामध्ये कुठे ठेवताय हे महत्त्वाचं नाहीये, तुम्ही किती शुद्ध भावनेने, किती भक्तिभावाने या मंगल कलशाची आपल्या देवघरात स्थापना केली आहे, आपल्या घरात स्थापना केली आहे हे महत्त्वाचं आहे. आणि मी देवी देवतांच्या धार्मिक कोणत्याही गोष्टी करते ना तर ते नेहमी माझा हाच भाव असतो की शुद्ध भक्तिभावाने आपण जे करतोय, आपल्या देवासाठी करतोय, ते खूप महत्त्वाचं आहे. हे असंच, ते तसंच, हे असंच केलं पाहिजे, ते तसंच केलं पाहिजे, मी तरी पर्सनली या गोष्टींना जास्त महत्त्व देत नाही. आता प्रश्न येतो की कलशातील पाणी, नारळ कधी बदलायचं, काय बदलायचं. तुम्हाला जर हवं असेल तर रोजसुद्धा तुम्ही कलशातील पाणी बदलू शकता, पण प्रत्येकालाच ते शक्य होईल असं नाही. मी बऱ्याच वेळेला रोज बदलते, कधी दोन दिवसाला बदलते, कधी चार दिवसाला बदलते, पण आठ आठ दिवस मी कधीच लावत नाही. दोन चार दिवसाला दोन चार दिवसाला पाणी बदलतेच बदलते. तर तुम्ही या प्रकारे करू शकता. आणि तुम्हाला वेळच नसेल, तुम्ही वर्किंग असता, तर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार आहे त्या त्या वारी तुम्ही कलशातलं पाणी बदललं तरीसुद्धा चालेल. कलशातलं पाणी बदलल्यानंतर वरचं नारळ जे आहे ते काढून ठेवायचं. एखादं पातेलं किंवा एखादी टोपली घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी भरायचं, स्वच्छ पाणी भरायचं जे आपण देवपूजेला वापरतो ते, आणि त्याच्यामध्ये हा नारळ भिजवत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण आपला तांब्या जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. या तांब्याला कुंकवाने सेम स्वास्तिक वगैरे काढून घ्यायचं. जी तयारी असते मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी करायच्या.
त्यानंतर शेवटीला तो भिजवायला ठेवलेला आपण नारळ आहे तो आपण काढायचा, त्यातलं पाणी थोडंसं निथळू द्यायचं, गळू द्यायचं आणि त्यानंतर तो नारळ या कलशावर आपल्याला ठेवायचा आहे. या प्रकारे तुम्ही जर केलं तर तुमचा नारळ कधीच खराब होणार नाही, कधीच कोरडा पडणार नाही, कधीच तुमच्या नारळाला तडा जाणार नाही आणि कधीच असं होणार नाही की माझ्या नारळाला कोंब येत नाही. या प्रकारे तुमच्या प्रत्येक नारळाला कोंब येईल. आत्तापर्यंत माझ्या सगळ्या नारळांना कोंब आलेला आहे. आत्तापर्यंत फक्त माझ्या एकाच नारळाला तडा गेलेला आहे. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा आपल्या नारळाला कोंब येतो त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरात काहीतरी सकारात्मक गोष्टी घडतात, काहीतरी शुभ गोष्टी घडतात, आपल्या मनासारख्या गोष्टी घडतात. आणि हो, याचा मला स्वतःला अनुभव आहे, हे खरोखर आहे. जेव्हा नारळाला तुमच्या घरामध्ये कोंब फुटतं आणि ते नारळाचं झाड जसं जसं वाढतं ना तसं तसं आपली काही ना काहीतरी प्रगती होते. खूप वर्षापासून थांबलेलं एखादं काम अचानक पूर्ण होतं, घरामध्ये सुख शांती समृद्धी येते, पैशाची भरभराट होते किंवा तुमच्या मनासारख्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडू लागतात, तुमच्या घरातील वातावरणामध्ये प्रसन्नता तयार झालेली आहे असा अनुभव तुम्हाला येतो. कोणतंही काम करण्यामध्ये उत्साह तुम्हाला येतो, नवनवीन आयडिया तुमच्या डोक्यात येतात आणि तुम्ही त्या आयडियानुसार काम केलं तर त्या कामामध्ये तुम्हाला भरभरून यश मिळतं. अशा गोष्टी घडतात. आणि बऱ्याच वेळेला नारळाला तडा गेला किंवा नारळामधलं पाणी आटलं किंवा नारळ खराब झाला तर ही अशुभ गोष्ट आहे, आता आमच्या घरावर काहीतरी संकट येणार किंवा माझ्याकडून काहीतरी चूक झालेली आहे, असं अजिबात नाहीये. हा मंगल कलश आपण आपल्या कुलदेवी स्वरूप आपल्या देवघरामध्ये स्थापन केलेला होता. तर नारळ तडा गेला किंवा त्यातलं पाणी आटलं, तो खराब झाला, हे सुद्धा शुभच आहे, अशुभ नाहीये. तुम्ही म्हणाल असं कसं? कारण बघा, आपल्यावर जे संकट येणार होतं, आपल्या आयुष्यामध्ये जे अडचणी येणार होत्या त्या या नारळाने, या मंगल कलशाने स्वतःवर घेतल्या आणि तुम्हाला त्या येणाऱ्या संकटापासून वाचवलं. म्हणजे तुमच्या कुलदेवीने तुमचं रक्षण केलेलं आहे. मग याच्यामध्ये अशुभ असं काहीही नाही. असं काही झालं ना, ते नारळ जे आहे जास्त दिवस घरामध्ये ठेवायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही बघितलं की नारळाला तडा गेलेला आहे, यातलं पाणी आटलेलं आहे किंवा नारळ खराब झालेला आहे, तर अशा वेळेला तो नारळ लगेच उचलायचा. तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये टाकायचा किंवा तुमचं शेत रान आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल तर थोडासा खड्डा करायचा, त्यामध्ये हे नारळ ठेवायचं किंवा निर्माल्यामध्ये हा नारळ टाकायचा आहे. पण इथे तिथे उकिरड्यावर किंवा डस्टबिनमध्ये, रस्त्याच्या कडेला वगैरे हा नारळ कुठेही टाकून द्यायचा नाहीये. भलेही तो आता खराब झालेला आहे, त्याला तडा गेलेला आहे, पण कुलदेवी स्वरूप मानून त्याची आपण स्थापना केली होती, म्हणून त्याचा अपमान करायचा नाही. बरेच जण काय करतात, प्रत्येक अमावस्येला हा नारळ बदलतात. पहिला नारळ प्रवाहित करतात किंवा त्याचं विसर्जन करतात आणि नवीन नारळ या कलशावर ठेवतात. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही असंही करू शकता, पण मी असं करत नाही, कारण माझ्या प्रत्येक नारळाला कोंब फुटतं, मग व्यवस्थित मी ते झाड होऊ देते आणि त्यानंतर जे दूधवाले दादा असतात किंवा आजूबाजूला ज्यांचे बंगले वगैरे आहेत, कोणाला जर नारळाचं झाड हवं असेल तर मी त्यांना देते. सगळे नारळाचे झाडं मी जास्त करून दूधवाले जे दादा असतात त्यांना दिलेले आहेत, माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींना दिलेले आहेत, किंवा तुमच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल, तिथे झाडं लावायला जागा असेल तर तिथे तुम्ही लावू शकता. एखादा आश्रम असेल तर तिथे तुम्ही झाड लावू शकता. मी एक वेळ असं सुद्धा केलेलं आहे. किंवा तुमच्या घरात कोणाचा ना कोणाचा वाढदिवस असतो तर त्या दिवशी तुम्ही रस्त्याच्या कडेला किंवा कुठे ना कुठेतरी हे नारळाचं झाड त्या दिवशी लावू शकता आणि त्या झाडाची काळजी घेऊ शकता. ते झाड जसं जसं जिथे कुठे आहे तिथे वाढेल तसं तसं तुमच्या घराण्याची तुमची प्रगती होते असं म्हटलं जातं. आणि असाच भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा, मग बघा तुमची कशी प्रगती मिळते, प्रत्येक कामात तुम्हाला कसं यश मिळतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता यातलं जे एक रुपयाचं नाणं आहे आणि सुपारी आहे ती प्रत्येक वेळी आपल्याला त्या कलशामध्ये तीच टाकायची आहे. प्रत्येक वेळी पाणी बदलताना वेगळी सुपारी आणि वेगळा एक रुपयाचं नाणं घ्यायचं नाहीये, तेच टाकायचं आहे. आणि जे पानं आहेत जुने ते निर्माल्यामध्ये टाकायचे आणि आपण कलशाची परत स्थापना करताना त्याच्यावर नवीन खाऊची पानं ठेवायची आहेत. खाऊची पानं जर तुम्हाला कधी मिळाली नाही तर तुम्ही खाऊची पानं न ठेवता डायरेक्ट त्याच्यावर नारळ ठेवलं तरीसुद्धा चालतं, कारण प्रत्येक वेळी आपल्याला खाऊची पानं मिळतीलच असं नाही. आणि तुमच्याकडे जर आंब्याचं झाड वगैरे असेल तर आंब्याच्या झाडाची पानं तुम्ही प्रत्येक वेळी ठेवू शकता. I hope मंगल कलशाबाबतीत तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर मला कॉमेंटमध्ये विचारा, त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. पारंपरिक पद्धतीने घरच्या घरी घटस्थापना कशी करावी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. घरच्या घरी सुईचा वापर न करता नवरात्रीच्या नऊ दिवसात घटाला आपण ज्या माळा अर्पण करतो त्या माळा कशा बनवायच्या, कोणत्या दिवशी कोणती माळ, कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य, हा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, दाटसर, भरगच्च, हिरवगार, उंच उंच धान्य उगवण्यासाठी घटस्थापना करताना धान्य कसं पेरायचं, सप्तधान्य कोणतं घ्यायचं, वावरी कोणती घ्यायची. शहरामध्ये बऱ्याच जणांना वावरी मिळत नाही, मग ते नर्सरीमधून वावरी आणतात, मग त्यामध्ये चांगलं धान्य येण्यासाठी काय मिक्स करायचं, अशी सगळी माहिती असणारा व्हिडिओ चॅनलवर शेअर केलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही Pranjali Joshi या चॅनलला भेट देऊ शकता आणि नवरात्री संदर्भातील सगळे व्हिडिओ बघू शकता. नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या घटस्थापनेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.